महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
यशश्री शिंदे हत्येच्या संशयित मुख्य आरोपी दाऊद बासुद्दीन शेख याला कर्नाटक परिसरातून अटक करण्यात आलेली आहे. यशश्रीची हत्या करून क्रूरपणे विटंबना करून फरार असलेला आरोपीच्या शोधात पोलीस प्रशासन होते. यशश्रीच्या आरोपीला दाऊद बासुद्दीन शेख हा लवकरात लवकर मिळावा व कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी उरणचे नागरिकांनी उरण पोलीस ठाण्यामध्ये घेराव घालून आंदोलन पुकारले होते. पोलीस प्रशासनाने यावेळी 2 दिवसाची अवधी मागितल्याने आंदोलन पुरतास थांबवण्यात आले होते. आरोपीला पकडण्यासाठी राज्यभर पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. अखेर यशश्री शिंदे हत्येचा संशयित मुख्य आरोपी दाऊद बासुद्दीन शेख याला कर्नाटक गुलबर्ग येथील शहापूर हिल परिसरातून पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलिसांकडून मिळत आहे. आरोपी दाऊदच्या अटकेने यशश्रीच्या हत्येचे कारण उकलणार आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.